श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद तिसरा, अध्याय 21वा. कर्दम ऋषीचे तप व त्यास भगवंताचा आशीर्वाद. विदुर म्हणतो, हे भगवन, ज्या वंशामध्ये मैथुनाने प्रजावृद्धी झाली त्या स्वयंभुव मनुचा परमसंमत वंश आपण कथन करा. कर्दम, ब्रह्मपुत्र रुची व दक्ष यांनी भार्यावरून सृष्टी कशी उत्पन्न केली ते आपण मला सांगा. मैत्रेय म्हणतात, भगवान कर्दमाने सरस्वतीच्या तीरी 10,000 वर्षे तपश्चर्या केली व समाधीयुक्त कर्मयोगाने श्रीहरीची सेवा केली. त्यावेळी कृतयुगामध्ये ब्रह्ममय शरीर धारण करणाऱ्या प्रसन्नमुख गरुड वाहन श्रीहरीने त्याला दर्शन दिले. कर्दमाने हर्षयुक्त होऊन भगवान श्रीहरीला साष्टांग नमस्कार घातला व त्याचे स्तवन केले. ऋषी म्हणतो, मी आज तुझ्या दर्शनाने कृतकृत्य झालो आहे व सकाम होऊनच गृहस्थाश्रमाला कामधेनूप्रमाणे असलेल्या व शीलाने माझ्याप्रमाणेच असलेल्या भार्याचे पाणीग्रहण करण्याच्या इच्छेनेच सर्व पुरुषार्थांचे मूळ असलेल्या तुझं कल्पवृक्षाच्या मुळापाशी आलो आहे. कालस्वरूप असलेल्या तुझी कर्मसंबंधी आज्ञा शेवटास नेण्याकरिता भार्येची इच्छा करीत आहे. ज्ञानामुळे ज्याच्या ठिकाणी कर्मफलभोग संपलेला आहे, ज्याने स्वकीय मायेने जगत चालण्यासाठी अनेक साधने उत्पन्न केलेली आहेत, ज्याचे चरणकमल पूज्य आहे, त्या तुला मी वारंवार नमस्कार करतो. मैत्रेय म्हणतात, हे विदुरा, याप्रमाणे निष्कपटपणे स्तुती केलेल्या कर्दमाशी श्रीहरीने अमृततुल्य भाषण केले. श्री भगवान म्हणतात, तुझ्याकरिता नियमपूर्वक माझे पूजन केलेले आहेस ते तुझे मनोगत जाणून मी पूर्वीच त्याची योजना करून ठेवलेली आहे. ब्रह्मावर्त देशाचा चक्रवर्ती स्वयंभुव मनु आपली शीलगुण संपन्न कन्या तुला अर्पण करेल. तिला तुझ्यापासून 9 कन्या होतील व त्यांचे ठिकाणी ऋणी अनायासाने पुत्र उत्पन्न करतील. तू ही शुद्ध चित्ते होऊन सर्व कर्मफले माझ्या ठिकाणी अर्पण करून मला शरण येशील. हे महर्षे, मी आपल्या अंशकलेने व तुझ्या देवहूती भार्येचे ठिकाणी जन्म घेऊन सांख्यशास्त्र निर्माण करेल. मैत्रेय म्हणतात, हे विदुरा, याप्रमाणे सांगून योगीश्वर ज्याला शोधित असता तसा तो शुद्ध स्वरूप परमात्मा तेथून बिंदू सरोवरावर गेला व कर्दम ऋषी मनुच्या आगमनाची वाट पाहत बसले.
इकडे मनु आपल्या भार्येसह कन्येला घेऊन भगवान निर्दिष्ट वेळी कर्दम ऋषींच्या आश्रमाप्रत आला. कर्दमावर केलेल्या कृपेने अतिशय व्याप्त असलेल्या भगवानाच्या नेत्रातून जे अश्रुबिंदू पडले तेच पुण्यबिंदू सरोवर होय. त्यांचे उदक आरोग्यकारक व मधुर होते व महर्षिगणांनी त्याचा आश्रय केला होता. सर्व ऋतूतील फळांनी व पुष्पांनी ते गजबजलेले होते व वनशोभेने संपन्न होते. त्या श्रेष्ठ तीर्थाचे ठिकाणी कन्येसह आल्यावर कमलनयन, जटाधारी वल्कले परिधान केलेला आणि असंस्कृत रत्नांप्रमाणे मलिन अशा त्या कर्दम ऋषीजवळ तो गेला. कर्दम ऋषीने त्याचा योग्य सत्कार केला व तो मनुला म्हणाला, हे देवा, आपले पर्यटन सज्जनांच्या रक्षणाकरिता व दुष्टांच्या वधाकरिता होत असते, कारण आपण श्रीहरीची संरक्षक शक्ती आहात. तुझं विष्णूला नमस्कार असो. प्रचंड सेनेसह शत्रूंना त्रस्त करीत तू जर सूर्याप्रमाणे पर्यटन करीत न राहशील तर परमेश्वर रचित वर्णाश्रम सेतू विषयलंपट मानवांमुळे भिन्न होऊन जातील व अधर्मवृद्धी पावेल. असो, ज्या कारणाकरिता तू येथे आला आहेस ते तुझे म्हणणे मला सांग, ते मी निष्कपट मनाने शेवटास नेईन. श्रीमद् भागवतातील तृतीय स्कंदातील 21वा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्णाय नमः.